आरेतील झाडे तोडल्यामुळे मुंबईत प्रदूषण, नाशिकमध्ये तेच सुरू. तपोवनातील झाडे तोडण्यापेक्षा ज्या ठिकाणी नवीन झाडे लावणार त्याच ठिकाणी साधूंची व्यवस्था करा, उद्धव ठाकरेंच्या सरकारला सूचना. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अठरा जानेवारी रोजी पालकमंत्र्यांच्या नियुक्तीची घोषणा केली आणि यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी भाजप नेते गिरीश महाजन यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र या निर्णयाला शिंदे गटातील नेत्यांकडून विरोध झाल्यामुळे अवघ्या एका दिवसातच नाशिकच्या पालकमंत्री पदाची घोषणा स्थगित करण्यात आली. त्यानंतर अद्याप महायुतीत नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तर नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस साली होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. या कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात एक हजार एकशे पन्नास एकरांवर साधुग्राम उभारण्यात येणार आहे. त्यासाठी अठराशे झाडांची कत्तल झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली असून उद्धव ठाकरे यांनी देखील या प्रकरणावरून राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतो आहे. कुंभमेळा व्हायला हवा, कारण गेल्या अनेक वर्षांपासून कुंभमेळा होत आहे. त्यावेळी ते देखील तिथे कुंभमेळा झाला होता. तिथे येणारे हजारो लाखो साधुसंत आणि भाविकांची गैरसोय होता कामा नये. त्यासाठी सुविधा पुरवण्याचे काम हे सरकारचे आहे. दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडले, चेंगराचेंगरीमध्ये किती भाविक भाविकांचा जीव गेला, त्याचा नेमका आकडा अजून आलेला नाही. भाविकांना सोयीसुविधा देण्याचे काम सरकारचे असल्याने यात पारदर्शकपणा असायला हवा. आज देखील नाशिकचा पालकमंत्री नेमला का जात नाही हे एक कोडं आहे. या कोड्याचं उत्तर कुंभमेळ्याच्या एकूण होणाऱ्या खर्चात आहे का, असा सवाल उपस्थित करत त्यांनी सरकारवर निशाणा साधला.
मुंबईमध्ये गेले दोन तीन वर्ष प्रदूषणाची पातळी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याही वर्षी आपण त्याचा अनुभव घेतो आहोत. जे काही रिपोर्ट येत आहेत त्यानुसार मुंबईची हवा ही आरोग्यासाठी घातक होत चाललेली आहे. आता काही जण असं म्हणतात, राज्यकर्ते असे कदाचित म्हणतील की इथिओपियामध्ये जो काही ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आलेत की काय, तर ह्याचा आणि इथिओपियातल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काडीचा संबंध नाही. हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे हे प्रदूषणाचे ढग, भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि महाराष्ट्रावरती रोरावत आहेत. मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच. एक तर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ आरेमधल्या कारशेडला मी स्थगिती दिली होती. याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता, पण मेट्रोच्या ऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती, जी जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर झाडं कापलेलीच आहेत. आता हे जे काही प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं कापली आहेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याचंच हे प्रदूषण आहे. आता आणखीन माझ्या कानावर आले की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लॅन हा आता हे सरकार करते, म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क हे एक असं जंगल आहे, जगातलं एकमेव जंगल आहे की जे शहरात आहे आणि तिथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहत आहेत किंवा पिढ्यानपिढ्या असं म्हणा, कारण पिढ्या आपल्याच नसतात, तर ते जे करतायत ते नाशिकमध्ये करतायत. नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतोय. कुंभमेळा व्हायला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्ष अनेक शतकं हा कुंभमेळा होतोय. गेल्याही वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे. दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं, चेंगराचेंगरीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमवावे लागले, काही जण गंभीररित्या जखमी झाले, त्याचा नेमका आकडा काय अजून आलेला नाही. तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे. आता हे काम आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पारदर्शकपणा पाहिजे. साधुग्राम म्हणून जे काही होणार आहे, जे गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याची सुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो. पण या वेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे. आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे. म्हणजे जुनी झाडं जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते. अशी अनेक वर्ष हे निसर्गाचं चक्र तिथे चालू आहे. थोडक्यामध्ये या तपोवनाने आपल्याहीपेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील, पाहिलेले असतील. आणि मुख्य म्हणजे या तपोवनामध्ये जे काही साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाहीये, पण तपोवनात करण्यात येणार आहे त्याला मात्र आक्षेप आमचा आहे. याचं कारण ही झाडं कापली जाणार आहेत. मग प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता चालेल, मग तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत? म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची. हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.